लोणंद शहर आणि परिसरातील दहा दिवसीय गणेशोत्सव विसर्जन सोहळा संपन्न झाला. लोणंद नगरपंचायत मार्फत सर्व गणेश भक्तांना जाहीर आवाहन करण्यात आलं की नगरपंचायत मार्फत बाजारतळ आणि नगरपंचायत समोरील पटांगण येथे गणेश मूर्ती आणि निर्माल्य संकलन करण्यासाठीची व्यवस्था करण्यात आली आहे. लोणंद परिसरातील सर्व गणेश भक्तांनी आणि मंडळांनी आपल्या गणेश मूर्ती नमूद केलेल्या ठिकाणी दान करावी असे आवाहन लोणंद नगरपंचायतीच्या वतीने करण्यात आले होते. लोणंद परिसरातील गणेश भक्तांनी गणपती विसर्जन ओढा, पाडेगाव कालवा आणि नीरा नदी दत्तघाट येथे मोठ्या उत्साहात केले. गणेशोत्सव मंडळांनी उत्कृष्ट असे देखावे सादर करत पारंपरिक नृत्यवाद्यांच्या संगीतावर तरुणांनी बाप्पाचे विसर्जन केले. सर्व गणेश मंडळांनी शासनाच्या दिलेल्या सूचना पाळून प्रशासनाला सहकार्य केले. यावेळी लोणंद नगरपंचायत आणि लोणंद पोलीस ठाणे यांच्या देखरेखीखाली सोहळा आनंदमय वातावरणात पार पडला. प्रतिनिधी निखिल राऊत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.